लवकर <laughs> जाऊ का मी खाली तोपर्यंत? चला आपण जाऊया तर.
Welcome back to my channel. तुम्हाला तर माहीत होतं की आम्ही मागच्या 15 दिवसाखाली पुण्याला आलो होतो ट्रिपला जायचं म्हणून. तर ताम्हिणी घाटाचे ब्लॉग तुम्ही पाहिलेच की ताम्हिणी घाट आम्ही फिरून आलो होतो. एक दिवसाचेच मी 3 ब्लॉग टाकले होते आणि त्याच्यानंतर परत गावी आले इकडं आणि रक्षाबंधन, परत आपले श्रावण सोमवार, म्हणजे एकामागून एक असे सण आपले येतच होते. त्याच्यामुळे तो तिथला परत दुसऱ्या दिवशीचा जे आम्ही फिरायला गेलो होतो ते ब्लॉग पाठीमागेच राहून गेलो होतं एडिट करायचं. तर तो हा ब्लॉग आहे, तर आज मी तो अपलोड करते. <laughs> आणि आज ॲक्च्युली आम्ही निघालो आहे भोरला. आणि हो, ताम्हिणी घाटाचे ब्लॉग तुम्ही अजूनही पाहिले नसतील तर तिन्ही ब्लॉगच्या लिंक तुम्हाला दिलेले डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर तिथून तुम्ही बघा. आणि हा दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग आहे. <laughs> हां, तर हे बघा, आता आम्ही जायच्या तयारीत आहे सगळेजण. रोहिणी यायची बाकी आहे, तर बसायला लागलोय सगळेजण.
मी म्हणलं गोल्याला तू मागं बसत नाही का, तर मी मागं करतोय म्हणते.
हे बघा आलीच.
माझं राहिलेलं घेऊन आली का?
रिमोर आणले का अजून?
नाही.
जावा येऊ.
आणि इकडं आता आज आम्ही निघालोय ना भोरला, तर इकडं आम्ही आता Neckless point, भाटघर डॅम वगैरे बघणार आहे. स्पॉट इकडचे खूप छान आहेत स्पॉट. आम्ही काही पाहिले नाहीत, दीपक दाजींनी काढलेले आहेत आणि म्हणत होते खूप छान आहेत. तर निघालोय, तुम्हाला पाहायला भेटेलच आता आपल्या व्लॉगमध्ये. आणि मी पण खूप एक्सायटेड आहे. Neckless point असेल तर असेल, कसा असेल असं इमॅजिन, म्हणजे मी अजून काही नेटवर पण काही सर्च करून पाहिलेले नाही आहे. म्हणलं चला जाऊ दे, डायरेक्ट तिथं गेल्यानंतरच आपण बघूया म्हणून.
तुला राहिले इथं मारचले.
<laughs>
आपल्या वायरच्या घरातून दिसत होते बघ.
हा
हा, ओके.
या
ती पलीकडच्या बिल्डिंगच्या पलीकडे जे आहे,
त्या मोठ्या
ही बिल्डिंगच्या माग पलीकडे दिसते.
आयुष मम्मा हाय का?
<laughs> आयुष समोर नाही हाय करायचं.
आयुष म्हणून नाही. कुठे चालली माहित?
यवतमाळ जाऊ.
Long drive.
पाण्या दिवशी थांबायचं.
रोहिणी
लॉंग ड्राईव्ह
काय काय सारखा नसतो बघायचं मोबाईल, डोकं दुखतं.
आणि इथं ॲक्च्युली असताना पाठीमागे बसून मोबाईल बघायचा होता आणि मी देत नव्हते म्हणून ती थोडीशी रुसली फुगली होती, चालू होतं तिचं. आणि आरवदादा आणि आस्था पाठीमागे बसले होते, गोलू तर माझ्या मांडीवरच होता माहिती आहे. ह्यांना दोघांना मामींजवळ बसायचं होतं. तसं तर ॲक्च्युली आम्ही सृष्टीवहिनीला म्हणलं होतं की तुम्ही पुढे बसा, आम्ही आज पाठीमागे बसतो. पण त्या म्हटलं नाही मी बसते पाठीमागे. त्यांची थोडीशी हाईट कमी आहे ना, <laughs> त्याच्यामुळे पाठीमागे त्यांना डिक्कीच्या ह्याच्यात सीटमध्ये व्यवस्थित बसता आलं. आम्हाला थोडंसं हाईटमुळे थोडा प्रॉब्लेम येतो, म्हणजे असे पुढे गुडघे घासत होते ना असं. तरी म्हटलं सगळेजण बसून थोडं थोडं ॲडजस्ट करूया आणि निघालो आता आम्ही. आणि हितात आले कात्रजचा बोगदा. <laughs>
होय, अमेरिकेत चालले वाटायला लागले व्हिडिओ बघून.
हो, दामान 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 झालं दामान.
आणि इथं बोगद्यातून बाहेर पडत तर सगळेजण खूप सारी धमाल करत होते, मजा चालू होती सगळ्यांची, एन्जॉय करायचं चालू होतं. <laughs> मुलंही ओरडत वगैरे होते. बाहेर पडेपर्यंत मजा आली. आणि इथं बाहेर पडलेले आता इथं बघू शकताय तुम्ही बघा.
निवांत झोपलेली.
आणि इथं आम्ही पोचलो आता Neckless point ला. तर चला कंटिन्यू पाहत राहा, दाखवतेच तुम्हाला मी.
<laughs> हा, आव नीट धरा की मागणं तिला. हा. हे भारी दिसतंय, शूज भारी दिसतोय ह्याच्यावर. या की.
पहिलं चप्पल घालायची सवय नव्हती, आता.
नाही तर घेतलं.
अगं बाई.
आ अहो.
आणि इथं आम्ही पोचलो Neckless point वर. आणि इथं बघा दिसतंय तुम्हाला हे जे खाली पाणी दिसतंय का, हे बघा, हे जो पाण्याचा जेवढा आकार आहे ना तो अगदी आपल्या नेकलेस सारखा दिसतोय, दिसतंय ना तुम्हाला व्यवस्थित. आणि साईडला पुढे मागे त्याच्या हिरवळ आहे आणि मधूनच असं पाणी जातंय, त्याच्यामुळे इथल्या पॉईंटचं Neckless point नाव आहे असं. खूप छान वाटत होतं बघायला समोरून तर, पण खाली जास्त जाऊन काय आम्ही फोटोशूट केलं नाही, वरतीच आपलं थांबलो, लांबूनच बघत होतो.
अरे रोहिणी दीदी लय छान दिसताय. आयो.
ए, लय कर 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 लागायला लागले.
हिऱ्यासारखं दात वाजायला लागले.
कसलं भारी वातावरण. काय ग, गाडीत घाण होईल काय ग?
आ
चालले आता.
इकडं बघू असता. खा खा.
झाले मग फोटो मी काढले.
मस्त, एक नंबर आलेत फोटो. Thank you. ओय डिक्कीवाली.
आणि इथं आता आम्ही थांबलो होतो वडापाव खाण्यासाठी, पण गरम गरम पॅक करून घेतले. म्हटलं चला पुढे एखादं मस्त असं ठिकाण बघूया आणि तिथं जाऊन बसून खाऊया म्हणून घेतलेत. आणि इथं माझं शूट चाललं होतं. इथं बघा मिररमधून मी यांच्याकडे कॅमेरा दाखवत होते. <laughs> आणि वातावरण छान होतं, त्याच्यामुळे असं मस्त वाटत होतं. बघूया आता भाटघर डॅमला जाणार आहे पुढं. पुढचा स्पॉट कसा असेल फक्त इमॅजिनेशन चालू आहे आमचं. <laughs>
काय काय म्हणताय?
ठीक आहे. पाणी तर वाहते येईल का?
पाणी आहे. तोंड तर धु.
भाताचं पाणी येते, भाताचं पाणी लागलं तोंड माती धुवून जात नाही होय. हा, ते
चाली बांधले नाही त्यासाठी.
असता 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 डान्स हा.
आणि हे इकडं जे पाठीमागं पाणी दिसतंय हे भाटघर डॅमचं बॅकवॉटर आहे बघा. तर इथंच आता आम्ही खाऊन घेतो, बसतो एका ठिकाणी. चिकचिक तर लय पावसामुळे इथे. तर कसा वाटतो इथंपर्यंतचा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला भाटघर डॅम पाहायला भेटेल. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.